जगात असा नेता झाला नाही, होणारही नाही. सत्तावीस जुलै रोजी उद्धवजी ठाकरे यांचा पासष्टावा वाढदिवस, त्यानिमित्ताने त्यांना शुभेच्छा. सर्वच जाती धर्माचे लोक ज्यांच्यावर जीवापाड प्रेम करतात, तसेच त्यांच्या नेतृत्वाखाली भगव्या झेंड्याला सलामी देतात, ते म्हणजे शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे होय. स्वर्गीय बाळासाहेबांनी त्यांना सर्व गुण संपन्न बनविले. काही भुताटकी मूर्खाचं सोंग घेऊन आदळआपट करत कमेंट रंगवतील, मात्र लोकच त्यांच्या कानाखाली भगवा छाप मारतील. ठाकरेंनी आपल्या कार्यकाळात आरे जंगल वाचविण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, मात्र सरकार जाताच जंगल रात्रीत बुलडोझरनेच कापून काढले. मुंबईचे फुफ्फुसच कापले गेले. जेव्हा ऑक्सिजनची कमी पडेल तेव्हा सिमेंटमधून प्राणवायू काढणार काय? सुप्रीम कोर्टाने सक्त आदेश दिलेत, रात्रीत बुलडोझ रात्रीत बुलडोझरने जंगलं कापता येणार नाहीत. ठाकरेंनी जेथे जेथे हात घातले तेथे सोने झाले. लोक आपापसातील वाद विसरले. मुस्लिम, कम्युनिस्ट, बीसी, ओबीसी, मराठा सर्वांनीच एकत्र चूल मांडल्याचे जगाने पाहिले. मराठी माणूस को पटक पटक के मारेंगे किंवा शिवसेना को पटक देंगे अशी बेताल मुक्ताफळे उधळणाऱ्यांच्या नाकात दम आणला. एवढेच काय, E D, C B I, income tax, बेलगाम पोलीस अधिकाऱ्यांची चांगलीच हजेरी घेतली. निवडणूक आयोग, विधानसभा सभापती, राज्यपाल यांना त्यांच्या कामाची जाणीव करून दिली. ही सर्व मंडळी अश्वमेध यज्ञाचा घोडा सोडावा तशी मोकाट उधळत होती, बेलगाम झाली होती. ठाकरेंनीच त्यांना दसकादम दाखविला. सत्तेच्या मस्तीत नसती उछळ उछलकूद करणाऱ्यांना जाणीव करून देणे गरजेचे होते. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल बेताल बरळत राजकीय पक्षपाती लोक आपणच सर्वे सर्वा म्हणून वागतात. ठाकरेंनी त्यांनाही चाप लावला आहे. शिवसेना फोडून भाजपाने ठाकरेंचे काम सोपे केले. शिवसेनेत तुंबलेली घाण निघून गेली. आता उद्धवजी ठाकरे यांचे काम दिसून येईल. मागे राहिलेली निष्ठावंतांची फौज काम तडीस नेण्यात मै नेण्यास मैदानात सज्ज आहे. कारण बाळासाहेबांचा सक्त आदेश आहे, माझ्या उद्धव आदित्याला सांभाळा, नाहीतर विषय सोडून द्यावा. आता तुम्हीच कमेंट करून सांगा, उद्धव ठाकरे आणि शिवसेनेबाबत दिल्लीश्वरांचे जे वागणे आहे ते तुम्हाला मान्य आहे काय? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांना पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त ॲक्शन मराठीतर्फे भरभरून शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.